राहुल गांधींमध्ये ख्रिश्चन आईने बिंबवलेले संस्कार, कोल्हापुरात येऊन अंबाबाईच्या दर्शनाला गेले नाहीत, भाजपचं टीकास्त्र. काँग्रेस नेते राहुल गांधी काल कोल्हापूर दौऱ्यावर आले होते आणि या दौऱ्यावरून आता भाजपने जोरदार टीका केली आहे. राहुल गांधी ऐन नवरात्रीत कोल्हापूरला येऊन अंबाबाईच्या दर्शनाला गेले नाहीत आणि यावरून काँग्रेस किती हिंदू द्वेषी आहे हे कळालं, असं भाजप आध्यात्मिक समन्वय आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आचार्य तुषार भोसले यांनी म्हटलेलं आहे. कोल्हापूरमध्ये राहुल गांधी यांचा दोन दिवस दौरा होता. राहुल गांधी यांच्या हस्ते कसबा बावड्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं आणि यानंतर देशातील आरक्षणाचे जनक करवीर नगरीचे विधाते छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळी राहुल गांधींनी अभिवादन केलं. मात्र त्यांनी कोल्हापूरला येऊन अंबाबाईचं दर्शन घेतलं नाही. यावरून भाजपने आता निशाणा साधलेला आहे.
नवरात्रीत राहुल गांधी काल कोल्हापूरला आले होते, पण साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ असलेल्या आमच्या अंबाबाई मातेच्या दर्शनाला ते गेले नाहीत. याचं कारण त्यांच्या ख्रिश्चन आईने त्यांच्यावर बिंबवलेले एकीकडे ख्रिश्चन संस्कार आहेत, तर दुसरीकडे देवीच्या दर्शनाला गेलो तर लोकसभेला जशी आम्हाला मुसलमानांची एक गठ्ठा मतं मिळाली ती आता कदाचित मिळणार नाही, या भीतीतूनच ते देवीच्या दर्शनाला गेले नाही. महाराष्ट्रातल्या सजग हिंदूंनी काँग्रेस पार्टीचा हा हिंदू विरोधी चेहरा ओळखला पाहिजे आणि त्यांना महाराष्ट्रातून हद्दपार केलं पाहिजे.
Bureau report S B N Marathi, Kolhapur.